नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता आज आपण बनवून दाखवते मस्त असं टोमॅटोची लाल भडक पुरी. तर इथं मी एकदम ताजे छान 3 टोमॅटो घेतलेले आहेत. लाल भडक भरपूर पिकलेले टोमॅटो घ्यायचे आपण पुरी बनवताना. आपल्याला इथं 1 वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. 4 चमचे इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेले आहे. 2 चमचे इथं बेसन पीठ घेतले. कोथिंबीर घेतली इथं ताजी आपण कापून. एक पाव चमचा इथं मी हिंग घेतलेला आहे. ओवा घेतलाय अर्धा चमचा. अर्धा चमचा इथं आपण पांढरे तीळ घेतले. 1 चमचा धना पावडर घेतली. अर्धा चमचा इथं हळद घेतली आणि अगदी थोडीशी इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी कलरसाठी. आणि इथं मिरची, जिरं, लसूण ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. तळण्यासाठी तेल आणि पीठ मळण्यासाठी थोडंसं लागलं तर पाणी. अशा पद्धतीने ह्या टोमॅटोच्या फोडी करून घेतल्यात मध्यम आकाराच्या. आता ह्याचे मिक्सरवर आपण हे 3 टोमॅटो आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. गव्हाचं पीठ टाकले आपण इथे 1 वाटी भरून. 4 चमचे इथं आपण हे ज्वारीचं पीठ टाकलेले आहे. बेसन पीठ टाकले 2 चमचे. हळद टाकली आपण 1 पाव चमचा. अर्धा चमचा इथं आपण लाल तिखट टाकतोय. धना पावडर 1 चमचा टाकते. इथं आपण हा मिरचीचा खरडा केलाय तो टाकूया. तिखट आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, कमी जास्त. हिंग टाकला इथं आपण 1 पाव चमचा. ओवा टाकूया बारीक करून. ओव्याने जास्त टेस्ट येते पुऱ्यांना आपल्या, त्यामुळे ओव्याची गरज जास्त आहे. पांढरे तीळ अर्धा चमचा. कोथिंबीर टाकू याच्यामध्ये आपण. चवीनुसार इथं मीठ टाकते मी. आणि थोडंसं आपण याच्यात तेल टाकून घेऊया आणि हे पीठ मस्त इथे कालवून घेऊया. आणि इथे हे पण टोमॅटोची प्युरी केली ती याच्यामध्ये टाकते आता मी. पाण्याची गरज पडत नाही आपल्याला अजिबातच. आता आपलं पीठ छान पुऱ्यांचं मळून झालेलं आहे. आता ह्याला आपण थोडंसं तेल टाकून घेऊया वरतून, अगदी नगभर, आणि पुन्हा एकदा छान मळून घेऊया.
बघू शकता आपलं पीठ मस्त मळून झाले. ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी चवीनुसार साखर टाकली तरी चालेल, इथं मला आवडत नाही त्यामुळे मी टाकलेली नाहीये. चांगली टेस्ट येते साखरेने. पीठ छान भिजलेलं आहे. आपण इथं आता पुऱ्या लाटायला घेतोय. पीठ चांगलं मळून घेऊया अजून. साधारण आपण इथं पेढ्याचा इतका गोळा घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपण इथं पुरी लाटायला घेऊया. जरा हाताला तेल घेतलंय मी, थोडं आपण इथं पीठ लावूया. जास्त पातळ नाही, थोडे जाडसरच अशी पुरी आपण करून घेतोय. अशा पद्धतीने आपण ही पुरी लाटून घेतली बघा. पुऱ्या बनवून घेऊया. तर इथं अशा पद्धतीने आपण ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. वाटीने न करता डायरेक्टच आपण इथं पोळपाट लाटण्यावरच बारीक बारीक अशा पोळ्या करून घेतल्या. तेल आपलं तापलेलं आहे, तेलामध्ये एक एक सोडून देऊया. गॅस थोडा बारीक करूया. बघू शकता तुम्ही आपली पुरी किती छान झालेली आहे. मस्त आपली टोमॅटो पुरी ही तयार झालेली आहे. आता दुसरी पण अशाच पद्धतीने इथं टाकून घेतोय. आता दुसरी पण आपली अशी छान फुगली, बघू शकता. कलर तर एकच नंबर आलेला आहे, मस्त. आता अशा पद्धतीने ह्या सगळ्या पुऱ्या मी लाटून घेते. आता इथं आपण आता आपली पुरी फोडून बघूया एक. मस्त बघा पुरी झालेली आहे आपली छान, कलरफुल एकदम. अगदी करून मला 10 मिनिटं झाल्यात, पण पुरी अजिबात ही आपली खाली बसलेली नाहीये. बघा प्रत्येक पुरी छान फुगलेली आहे. कलर पण किती सुंदर आलाय टोमॅटोची पुरी.
तर बघू शकता मस्त आपल्या ह्या टोमॅटो पुऱ्या किती सुंदर झालेल्या आहेत, एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत, अजिबात खाली पुरी बसलेली नाहीये माझी. तर खूप छान झाल्या, झटपट पण होतात, चवीला पण तितक्याच छान लागतात. ह्या तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेला खाण्यासाठी नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.